सांगली शहरातील वाल्मिकी आवास परिसरातल्या इमारत क्रमांक सात जवळ एका वीस वर्षाच्या तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. शनिवारी संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना अटक केली आहे. मृत तरुण सौरभ बापू कांबळे हा अवघ्या वीस वर्षांचा गुन्हेगार होता. त्याच्यावर यापूर्वी सांगली पोलीस स्थानकात गुन्हे दाखल असून त्याला परिसरात भाईगिरी करण्याचा नाद होता. तर त्याची हत्या करणारे चार आरोपी हे सुद्धा भाईगिरी करणारेच होते. चौघांनाही पोलिसांनी अगदी फिल्मी स्टाईलने अटक केली असून त्यांच्यातले दोन जण हे अल्पवयीन आहेत. आज त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलंय. पण सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी सौरभ कांबळेची हत्या का केली, त्यांचा वाद काय होता, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सांगलीतल्या वाल्मिकी आवास परिसरात बापू कांबळे यांचं कुटुंब राहतं. त्यांना तीन मुलं, अजय, विजय आणि सौरभ. त्यातला अजय कांबळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार. त्याच्यावर मारहाण, हत्येचा प्रयत्न आणि दरोडा असे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. सध्याही तो तुरुंगात असल्याची माहिती आहे. तर त्याचा सर्वात मोठा भाऊ सौरभ बापू कांबळे, ज्याचं वय अवघं वीस वर्ष होतं, तो सुद्धा मारहाण आणि इतर काही गुन्हेगारी कृत्यात सहभागी होता. दरम्यानच्या काळात त्याच्यावर सांगली पोलीस स्थानकात मारहाण प्रकरणी एक गुन्हाही दाखल झालेला. तसंच सौरभला परिसरात भाईगिरी करण्याचा नाद होता आणि तेच कारण त्याच्या हत्येचं समोर येताना दिसतंय. सहा महिन्यांपूर्वी सौरभ बापू कांबळे याचा सांगलीतल्या काही तरुणांशी वाद झाला. वादाचं कारण हे फक्त एकमेकांना खुन्नस देण्यावरून होतं. पण स्थानिक सूत्रांनी आणि पोलिसी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राजीव गांधी नगरमध्ये राहणारा करण महादेव गायकवाड हा वीस वर्षीय तरुण आणि नवीन वसाहत भीमनगरमध्ये राहणारा युवराज हनुमंत कांबळे हा एकोणीस वर्षीय तरुणाचा सौरभ कांबळे याच्याशी वर्चस्वाचा वाद होता. करण आणि युवराज या दोघांनाही भाईगिरी करण्याचा शौक होता. त्यातून त्यांनी सौरभ सोबत खुन्नस झाली. दरम्यान सहा महिन्यांपूर्वी त्याच कारणावरून त्यांच्यात वादही झाल्याचं सांगण्यात आलंय. तर सौरभची हत्या होण्याच्या अगदी आठवड्याभरापूर्वी पुन्हा त्यांच्यात मारहाण झाली होती. त्यावेळी सौरभने करणला मारलं होतं असं सांगण्यात आलंय. दरम्यान त्याची सल करणच्या मनात तशीच होती. त्याचा बदला घ्यायचा असं त्याने ठरवलं होतं. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी करण गायकवाड आणि युवराज कांबळे हे आपल्या दोन अल्पवयीन साथीदारांसह वाल्मिकी आवासच्या मागच्या बाजूने परिसरात शिरले. त्यानंतर त्यांनी आपल्या घराजवळ बसलेल्या सौरभ कांबळेशी वाद घालण्यास सुरुवात केली. पुढे ते त्याला घेऊन वाल्मिकी आवासच्या इमारत क्रमांक सात मधील नवनाथ गवळी यांच्या घरासमोर घेऊन गेले. तिथे गेल्यावर त्यांच्यात पुन्हा वादाला सुरुवात झाली आणि ते सौरभला मारहाण करायला लागले. आरोपींनी आपल्याजवळ असणाऱ्या कोयता, एडका आणि इतर धारदार शस्त्रांनी सौरभ कांबळेच्या मानेवर, पायावर, डोक्यावर, तोंडावर आणि छातीवर जब्बर वार केले, ज्यामध्ये तो रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि अवघ्या काही मिनिटातच त्याचा मृत्यू झाला. पुढे हे चारही आरोपी आपली हत्यारं नाचवत घटनास्थळावरून पळून गेले. वाल्मिकी आवास परिसरात खून झालाय ही बातमी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. घटनास्थळी बघायची मोठी गर्दी जमली होती. दरम्यान पोलीस सुद्धा ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पंचनामा करून सौरभ कांबळेचा मृतदेह ताब्यात घेतला. पोलीस उपाधीक्षक विमला एम सांगली शहराचे निरीक्षक संजय मोरे, स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळाची पाहणी करून तपासाच्या सूचना दिल्या. तसंच फरार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखेचे पथकही रवाना करण्यात आले. दरम्यान तेरा जुलैच्या पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास गुन्हे शाखेच्या पथकाला टीप लागली की शहरातील टिंबर भागातील मेहता हॉस्पिटल मागे असलेल्या बंद गोडाऊनमध्ये संबंधित आरोपी हे लपलेत. त्यानुसार पोलिसांचं पथक त्यांना पकडण्यासाठी त्या ठिकाणी गेलं. पोलीस आल्याचा अंदाज लागताच आरोपींनी गोडाऊनमधून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी पाठलाग करून सिनेस्टाईलने त्यांना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये करण गायकवाड, युवराज कांबळे आणि इतर दोन अल्पवयीन आरोपींचा समावेश आहे. दरम्यान रविवारी अटक केल्यानंतर त्यांना शहर पोलीस स्थानकात आणण्यात आलं. तर चौदा जुलै म्हणजे आज त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत न्यायालयाकडून त्यांच्यावर निकाल देण्यात आलेला नव्हता, पण पोलिसांनी तयार केलेल्या केसनुसार आरोपींना पोलीस कोठडी मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान अजूनही आरोपींनी जुन्या वादाचं स्पष्ट कारण सांगितलेलं नाही. सध्या पोलीस उपनिरीक्षक सागर गोडे हे या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. पण तरुणांमध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारीचं प्रमाण यामुळे पुन्हा समोर आलंय. तर आता तरुणांमधील गुन्हेगारी कमी करण्यासाठी शासनाने काय पावलं उचलावी याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.